सांगा मग रामपूरला म्हणा.
दादा नमस्कार जी.
नमस्कार जी.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
बाबाराव गुरुबाजी रवकाळे.
हां, मुक्काम?
मुक्काम अंबाडा,
तालुका?
नरखेड, नागपूर.
जिल्हा नागपूर. ओके. तुम्हाला आरोग्याचा काय त्रास होता?
त्रास नव्हता, ताईनं सांगितलं मला.
हां हां हां.
लावून पहा म्हणे.
लावून केसांना लावून पहा म्हणे सौम्या हेअर ऑइल.
हो हो हो.
मग काय रिझल्ट आला याचा?
तर रिझल्ट मला भेट भेटला.
काय भेटला रिझल्ट तुम्हाला सांगा सगळ्यांना.
म्हणजे पंधरा दिवसातून डाय करायला लागले.
असं.
हां हां.
केस पांढरे होते.
केस पांढरे होते.
हो.
मग पुन्हा हे जर लावलं चालू केलं तर मग आता नाही करावं लागत आता.
काय झाले तसं तसं.
काय आले ते.
अरे वा, म्हणजे तुम्हाला चमत्कारिक रिझल्ट आला.
हां हां.
वा वा वा, म्हणजे तुमचे केस काळे झाले.
बारीक काळे आले.
तर इतरांना काय सांगाल तुम्ही?
सर्वांनी घेतलं.
त्यांनी वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे ते ना.
शंभर टक्के. काही साईड इफेक्ट झाले का याचे?
नाही नाही नाही, काहीच नाही.
नाही ना? तुम्ही वापरता सगळेजण?
हां हां.
धन्यवाद.